शिरढोण-कुरुंदवाड पुलाचे संरक्षक कठडे रामभरोसे : संरक्षक कठड्याला तडे जाऊन लोखंडी अँगल वाकल्याने धोका. शिरढोण ते कुरुंदवाड मार्गावर असलेल्या पंचगंगा नदीवरील पुलाची स्थिती चिंतेत टाकणारी बनली आहे. पुलाच्या संरक्षक कठड्याला तडे गेले आहेत तर लोखंडी अँगल वाकले आहेत. अशा अवस्थेतील या पुलाची तात्काळ दुरुस्तीची गरज दर्शवते. याकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दररोज या मार्गावरून हजारो वाहने आणि नागरिक प्रवास करत आहेत. त्यामुळे पुलाची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. काही भागात पुलाचे लोखंडी भाग वाकले असून अन्य काही ठिकाणी तुटलेले आणि झिजलेले भाग आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तात्काळ याची तपासणी करून दुरुस्तीचं काम सुरू करणं आवश्यक आहे. नागरिकांच्या जीवनाची सुरक्षितता आणि त्यांच्या दैनंदिन प्रवासाची सोय लक्षात घेतली तर या पुलाची दुरुस्ती हे अत्यंत प्राथमिक आणि महत्त्वाचे काम आहे. जर या कामामध्ये विलंब झाला तर भविष्यात मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिरढोण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.